भजन घाली भोगावरी अकर्तव्य मनी धरी. धिग त्याचे साधुपण विटाळुनी वर्ते मन. नाही वैराग्याचा लेश अर्थचाड जीवी आस. हे ना तैसे जाले तुका म्हणे वाया गेले. देवाचे भजन पूजन हे माझ्या नशिबी नाही असे म्हणत संसाराची आसक्ती धरणारे लोक असतात. लोक उगाचच म्हणतात की देवाचं जे भजन पूजन आहे ते काहीच माझ्या नशिबी नाही. त्यांना देवाची भक्ती करायचीच नसते. नशीब वगैरे काय असते, कारण मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेणे किंवा घरी देवाचे नामस्मरण करणे याला नशीब लागत नाही, तर याला निर्मळ भक्तिभाव लागतो. अशा साधूच्या साधुत्वाचा तुकाराम महाराज धिक्कार करतात. त्यांचे मन विटाळलेले आहे असे म्हणतात. अशा साधूच्या ठिकाणी वैराग्याचा लवलेशही नसतो. त्यांच्या ठिकाणी उलट धनाचीच अपेक्षा असते. ते फक्त पैशांच्याच मागे असतात. त्यांना देवधर्म नामस्मरण याच्याशी काहीही घेणं देणं नसते आणि त्या सगळ्यांना ते नशिबाचं नाव देऊन मोकळे होतात. तुकाराम महाराज म्हणतात साधूच्या या आसक्तीमुळे त्यांचा जन्म वाया जातो.